Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अर्धमसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील मक्का मस्जिदमध्ये 30 मार्च रोजी झालेल्या स्फोटाच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला असून यामुळे जनतेमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेमुळे मुस्लिम समुदायाच्या भावना दुखावल्या आहेत. एक धार्मिक स्थळात स्फोट घडवून आणण्याचा प्रयत्न करणे हे अत्यंत खेदजनक, निषेधार्ह बाब आहे. या स्फोटामध्ये वापरण्यात आलेल्या पद्धतीमुळे हे स्पष्ट होते की हा प्रकार पूर्वनियोजित दहशतवादी कृत्य आहे. या गंभीर घटनेच्या पार्श्वभूमीवर न्यायाची खात्री करण्यासाठी आणि अशा प्रकारच्या घटनांना आळा घालण्यासाठी खालील मागणी करण्यात आली आहे. या घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी एक विशेष तपास यंत्रणा स्थापन करावी. चौकशी निष्पक्ष, पारदर्शक व वेळेत पूर्ण होईल याची खात्री करावी. आरोपींची ओळख पटवून त्यांचा हेतू, नेटवर्क व निधीचे स्रोत आणि मोबाईलचे सीडीआर, व्हॉट्सअप ग्रुपची चौकशी करून आरोपींवर कठोर कायदेशीर कारवाई करावी. आरोपींवर खालील भारतीय न्याय संहिता आणि दहशतवाद विरोधी कायदा अंतर्गत कारवाई केली जावी. समुदायामध्ये तणाव निर्माण करण्याच्या हेतूने केलेल्या कृत्यांसाठी बीएनएस कलम 326, सार्वजनिक खाजगी मालमत्तेच्या नुकसानीसाठी यूएपीए कलम 16, दहशतवादी कृत्य केल्याबद्दल कठोर शिक्षा करण्यात यावी, अशी सकल मुस्लिम समाजाकडून मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.
जिला बीड़, तालुका गेवराई मस्जिद में जो आतंकवादी घटना घटी है, उस घटना को कहीं ना कहीं संवेदनशील नहीं लेते हुए उसे साधारण तरीके से लिया जा रहा है. सकल मुस्लिम समाज के तरफ से और सभी संगठनों के तरफ से हमारी ये मांग है, इन दोनों के पीछे षड्यंत्र क्या है, ये क्या चाहते थे और इन्हें फंडिंग कौन पहुंचा रहा है, इसकी ऊंच चौकसी हो जाए, ऊंच चौकसी की जाए और यूपीडीए यानी कि देशद्रोह का गुना उन पर दाखिल होना चाहिए. अगर इसमें सरकार अगर इसके अंदर जरा भी लापरवाही करती है तो वो ये समझ ले कि सकल मुस्लिम समाज के तरफ से और सर्वपक्षी और सभी संगठनों के तरफ से जिले लेवल पर, तालुका लेवल पर जो है सो धरने आंदोलन किया जाएगा, जब तक के इसके पीछे की पूरी चौकसी सामने नहीं आती.
आज सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय येथे अर्धमसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ निवेदन सादर करण्यात येत आहे. या निवेदनामध्ये मराठा सेवा मंडळ संघटनाचे सर्व पदाधिकारी हे सुद्धा मुस्लिम समाजासोबत आहेत आणि सर्वजण आम्ही मिळून निवेदन इथं देत आहोत की ज्या ज्या लोकांनी असे जे कृत्य करत आहेत यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, तात्काळ यांच्यावर गुन्हे दाखल करून यांना पकडण्यात यावं आणि अशा घटना या भारतामध्ये, या देशामध्ये, या महाराष्ट्रात कुठेही होऊ नये यासाठी पूर्वकाळजी म्हणून सर्व समाजातल्या लोकांना विश्वासात घेण्यात यावं. अशा लोकांच्या ज्या संघटना असतील, जे लोक यांच्या पाळ्यामुळापर्यंत जाऊन अशा लोकांना बाहेर शोधून काढण्यात यावं, अशी मागणी आज आम्ही सकळ मराठा समाजाच्या मार्फत जिल्हाधिकारी कार्यालय यांना करत आहोत. आणि या घटनेचा आम्ही मराठा सेवा मंडळ संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. आम्ही सर्वजण मुस्लिम बांधवांसोबत असून, त्यांच्यासोबत असून त्या गुन्हेगारांना जोपर्यंत फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत राहणार आहोत.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.